नमस्कार मित्रांनो मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण अ, नेहमीच अ, राजस्थानी बोकडची गाडी आपण आणतोय. पण बोकडासोबत अ, जे बरेच जण आहेत, प्रत्येकाचे कमेंट वेगवेगळे असतात, प्रत्येकाचं मत आहे ते वेगवेगळं असतं. अ, कोणाला मोठ्या शेळ्या किंवा कोणाला पाठी, अ, तर कोणाला लहान बच्चे असं आवडत असतात. तर त्यानुसार मित्रांनो राजस्थानमध्ये आपले भरपूर कॉन्टॅक्ट आहेत, जसं आणून देणारे भरपूर येतात, जसं आपल्यासोबत नफीसभाई आहेत, हे देखील मित्रांनो तिकडनं माल वगैरे आणत असतात. तर जर कोणाला तुम्हाला जर शेळ्या वगैरे लागत असतील तर आता आपला यांच्यासोबत देखील हा व्यवहार जो असणार आहे हा पार्टनरशिपमध्ये असणार आहे. तर जर कोणाला तुम्हाला शेळ्या लागत असतील किंवा मोठा ब्रीडर लागत असेल किंवा तुम्हाला पाठी वगैरे लागत असतील तर तुमच्यासाठी मित्रांनो कोटामध्ये, जसं आता बघा हे कोटामध्ये, त्याच्यानंतर शिरोईमध्ये, ही पण कोटामध्ये, ही माकाचिनीमध्ये आलेली आहे, ही गुज अजमेरीमध्ये, आणि इकडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो गुजरी आणि शिरोईमध्ये तुम्हाला अ, गुजरीमध्ये पण हे पाहायला भेटत आहे. टोटल म्हणजे तुम्हाला शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा आणि आली एखादी मकाचिनीमध्ये तर तुम्हाला अशा देखील मी शेळ्या वगैरे किंवा पाठी वगैरे तुम्हाला घ्यायच्या असतील. आता हा जो माल आहे हा तुमच्या कामाचा नाही आहे, हा दुसऱ्या कामाचा माल आहे. पण जर तुम्हाला अशा क्वालिटीमध्ये शेळ्या घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या तर तुम्हाला माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, स्वतः आकाश जाधव माझा नंबर आहे. तर हा व्यवसाय देखील मित्रांनो पार्टनरशिपमध्ये असणार आहे. हां, जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, लगेच संपर्क साधा. अ, तुम्हाला मित्रांनो हा जो माल आहे हा आपण डायरेक्ट आणणार नाही, जशी तुमची बुकिंग असणार आहे बुकिंगनुसार आपण तुम्हाला माल पुरवू. जसं फडकर पाटी असतील किंवा ब्रीडर असेल ज्याला पंचवीस तीस किलोचे अ, बोकड आणा घ्यायचे असतील तसे बोकड असतील किंवा फडकर पाटी किंवा मग गाबणी शेळ्या वगैरे असतील, अशा शेळ्या देखील तुमच्यापर्यंत मित्रांनो मी पोहोचवू शकतो. तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. आपल्या इथं बघा ही कोटाची पाट आहे, बघा कोटामध्ये पाट आहे ही काडीवाली, ही कोटामध्ये शेळी मित्रांनो. तर तुम्ही काय करू शकता, कोटाच्या आठ नऊ शेळ्या, त्याच्यानंतर एक बोकड, डायरेक्ट स्वतःचा होम ब्रीडिंग जो सेटअप असणार आहे तो सेटअप तुम्ही तुमचा स्वतःचा तयार करू शकता आणि घरीच तुम्ही मदर स्टॉक तयार करून त्यांच्यापासून जे प्रोडक्शन वगैरे ते मित्रांनो तुम्ही घेऊ शकतात. आता इथे जे शेळ्या हे तुमच्या कामाचं नाही, तुम्हाला डायरेक्ट सांगतोय, असं नाही की हा माल तुमच्यासाठी विक्री, मी तुमच्यासाठी याच्यापेक्षा बेस्ट आणि चांगला माल उपलब्ध तुमच्यापर्यंत करून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय राजस्थान जायची गरज नाही, हा माल तुम्हाला धुळ्यामध्येच भेटणार आहे. बऱ्याच लोकांना धुळं माहिती नाही, धुळं कुठे आहे. धुळं मित्रांनो उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, धुळं नंदुरबार जळगाव म्हणून. नाशिकपासून दीडशे किलोमीटर आहे, संभाजीनगरपासून दीडशे किलोमीटर आहे, शिर्डीपासून एकशे पस्तीस किलोमीटरवरती तुम्हाला धुळं आहे. लोकेशनला तुम्ही D H U L E तुम्ही धुळे सर्च करू शकतात. तर तुम्हाला कोटामध्ये, शिरोईमध्ये, गुजरीमध्ये, अजमेरीमध्ये तुम्हाला मोठ्या शेळ्या, फडकर पाठी किंवा मोठे बोकड वगैरे घ्यायचे असतील किंवा ब्रीडर वगैरे तुम्हाला मोठे घ्यायचे असतील पंचवीस तीस किलोपर्यंतचे, तर तसे देखील तुम्हाला उपलब्ध तुमच्यापर्यंत करून देईल. पण त्यासाठी तुम्हाला टोकन द्यावं लागेल. तुम्हाला जसा माल पसंत असेल तसा माल तुम्हाला फोटो तुम्ही मला पाठवून ती ऑर्डर मी तुमच्यापर्यंत तो माल तुम्हाला पोचवू शकतो. जर माझा माल इथं आला तर तुम्हाला मालचा अगोदर मी व्हिडिओ पाठवेल.
मग त्याच्यानंतर तुम्ही मित्रांनो त्याचं फुल पेमेंट करावं लागेल, तो माल तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकतो. हे बघा, तर मित्रांनो घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. तुम तुमची ऑर्डर लगेच बुक होईल. तुम्हाला दर आठवड्यामध्ये दोन ते तीनदा आपल्यापाशी शेळ्या बोकड हे भेटतील, पाठी वगैरे भेटतील. हे बघा मित्रांनो, हे जे माप आहे ना, हे माप बनतं आता हे खाटे शेळीचं माप आहे मित्रांनो. बघा, हा गुजरीमध्ये शिरोईमध्ये हे माप बनतं राजस्थानी ब्रिडिंगचं. दुधालाही चांगले असतात, दुधाला चांगलं असतात म्हणून पिल्ले पण असे बनतात, शेळ्या पण असं बनत असतं मित्रांनो. गावरानीमध्ये तुम्हाला माप बघायला भेटणार नाही. हे बघा, शेळीपालनच करायचं आहे, तेवढाच चारा खाऊ घालायचा आहे, तर तेवढ्या चाऱ्यामध्ये तुम्ही चांगलं बेस्ट क्वालिटीचं शेळीपालन, क्वालिटीमध्ये जातीमध्ये तुम्ही शेळीपालन मित्रांनो करू शकतात. तर त्यासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा. टोकनवरती मित्रांनो काम होणार आहे. मोबाईल नंबर माझा दिलेला आहे मी तुम्हाला, कारण की जे काही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्यावर जो लोकांचा भरोसा आहे त्या भरोशावरती लोक आपल्याला टोकन काय पूर्ण पेमेंट देखील टाकतायत. आज देखील मी पुण्याला जवळपास तीस बोकड मित्रांनो व्हिडिओवरती पाठवलेले आहेत आपल्या भरोशावरती. त्यांनी फुल पेमेंट केलेलं आहे आपल्याला. तसंच तुम्ही फुल पेमेंट बिंदास करू शकतात है ना. भरोशासाठी अजून काही लागत असेल तुम्हाला तर त्या गोष्टी देखील आपण पूर्ण करायला तयार आहेत, काय टेन्शन नाही. बऱ्याच जणांना भरोसा नसतो, आधार कार्ड वगैरे मागत असतात, काय हरकत नाही, आपलं काय चोरीचं पिचं नाही, आपण ते पण टाकू बिंदास, काय टेन्शन नाही है ना. बघा बकरीची हाईट कुठं चालली. तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील शिरोही, गुजरी, अजमेरी कोटामध्ये तर तुम्हाला आपल्यापाशी भेटतील. धन्यवाद मित्रांनो. हे बघा आता मित्रांनो, हाईट लेंथ सगळ्या गोष्टी तुम्हाला भारी. आता या ज्या शेळ्या आहेत ना, या शेळ्या तुमच्या कामाच्या नाही आहेत, या भराच्या शेळ्या. पण आपण काय म्हणतोय की आता बघा, ही कानामध्ये कशी एक नंबर करवली कोटा आहे बरं मित्रांनो. तर तुम्हाला असे घ्यायचे असतील ना, आता ह्या थोड्या वयस्कर आहे, तुमच्या कामाच्या नाही. फक्त मी तुम्हाला काय सांगतोय, हे माप होतं, अशी शेळी बनती आता एक कोटामध्ये शेळी. हां, ही बघा, ही गुजरीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. ही मागे तुम्हाला गुजरीमध्ये पाहायला भेटेल. हां, इकडे शिरोही गुजरी, ती एक माकाचिनीमध्ये पाहते ती पाहायला भेटेल. तर जातीवंत पाठी कोटाची पाठ आहे, करवली कोटामध्ये तुम्ही तुमचं प्रोडक्शन करू शकतात. होम ब्रीडिंग, मदर स्टॉक तुम्ही तयार करू शकतात. मग तुमच्या भागातच तुम्ही चांगल्या क्वालिटीचे पिल्ले, मी राजस्थान आणतो ना त्याच्यापेक्षा भारी पिल्ले तुम्ही तुमच्या घरी तयार करू शकतात. तर तुमचा जर तुम्हाला स्वतःचा सेटअप करायचा असेल, स्वतःचा चांगला उत्कृष्ट पद्धतीचा जर तुम्हाला गोट फार्म तयार करायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट, आकाश जाधव, धुळे, तालुका जिल्हा धुळेचे आपलावाला. बघा शेळ्या वगैरे ह्याच्यात तुम्हाला शिरोही आहे, गुजरी आहे. ही बघा, ही फुल चॉकलेट अजमेरी आहे, ही शिरोही आहे, ही गुजरी आहे, ही मकाचिनी आहे. तिकडे कोटाचे आहेत, हे बघा कोटा आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.